बच्चू कडूंनी महायुतीसह भाजपला इशारा दिलाय विधानसभेत आम्हाला किती जागा देणार हे सांगा नाहीतर आम्ही स्वतंत्र आहोत असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय भाजपला जशी लोकसभा महत्वाची आहे तशी आम्हाला विधानसभा महत्वाची आहे मात्र लहान पक्षांसोबत अजून चर्चा झाली नाही याची आठवण कडूंनी करून, करून दिली आहे विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही जशी लोकसभा भाजपाला महत्त्वाचं आहे तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे विधानसभेबाबत अजूनही कुठल्याही लहान पक्षासोबत चर्चा झालेली नाही आहे लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल शिंदेसाहेबांनी चर्चा करावी तशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे कशा पद्धतीनं सामोरून घेणार आहे ते पाहावं नाही तर मग आम्ही स्वतंत्र आहे आम्हाला काही बंधन नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे जनता आमची मालिका आहे